तुमच्या गावात विकास कामे कशी नियोजित होतात, ग्रामपंचायतील विकास आराखडा म्हणजे नेमकं काय आणि अप्रूव्हल Action Plan Report म्हणजे काय, हे सर्व जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी सुहास आणि आज आपण पाहणार आहोत ग्रामपंचायत विकास आराखडा दोन हजार पंचवीस सव्वीस कसा पाहायचा. आता अप्रूव्हल Action Plan Report म्हणजे काय? हा म्हणजे गावाच्या विकासासाठी केलेल्या आराखड्याची अधिकृत मंजुरी. यात ह्या बाबींचा समावेश असतो. पहिलं म्हणजे ग्रामसभेत मंजूर केलेली विकास कामे, जसं की रस्ता, पाणी, लाईट, शिक्षण, आरोग्य यांसारखी कामे. दुसरं म्हणजे अनुदानाचे वाटप, कोणत्या कामासाठी किती निधी मिळणार आहे हे नमूद केलेले असते. आणि शेवटी कामांची अंमलबजावणी योजना, त्यात कामे कधी सुरू होणार आणि कधी पूर्ण होणार याचे टाइमलाईन दिलेले असते. हे रिपोर्ट गावाच्या विकासाच्या पारदर्शकतेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. आता ग्रामपंचायत Development Plan म्हणजे काय, तर प्रत्येक ग्रामपंचायतीतील दरवर्षी गावातील लोकांच्या गरजा ओळखून विकास कामांचा आराखडा तयार करणे आवश्यक असते. त्याकरता ग्रामसभा त्याकरता ग्रामसभा ही हा रिपोर्ट तयार करण्यासाठी महत्त्वाची आहे. गावकऱ्यांच्या सहभागातून या आराखड्यात कोणती कामे प्राधान्याने करायची याचा निर्णय घेतला जातो. हा आराखडा राज्य शासनाला पाठवून त्यांची मंजुरी घेऊन कामांना गती दिली जाते. आता आपण आता आपण पाहूयात या ग्रामपंचायतचा विकास आराखडा दोन हजार पंचवीस सव्वीस कसा पाहायचा. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या पी सीमध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर असेल तो वेब ब्राउझर सर्वप्रथम ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा आपल्याला इथे आज टाईप करायचं आहे ई स्वराज. ई स्वराज टाईप केल्यानंतर एंटर करा. एंटर केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा एक वेबसाईट तुम्हाला इथे दिसून येते. ह्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस ओपन झालेला तुम्हाला दिसून येईल. ह्या वेबसाईटवरती तुम्हाला स्क्रोल करून खाली यायचं आहे. इथे तुम्हाला रिपोर्टमध्ये काही ऑप्शन दिसत आहेत. ह्या रिपोर्टमधील आपल्याला प्लॅनिंग ह्या टॅबवरती जायचं आहे. ह्या टॅबवरती मी क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने डॅशबोर्ड ओपन झालेला दिसून येईल. त्यामधील सर्वात पहिल्यांदा प्लॅनिंग हा टॅब ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर सर्वात पहिल्यांदाच इथे एक ऑप्शन दिसतंय, अप्रूव्हल Action Plan Report. मग यावरती क्लिक करतोय. ह्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे कुठल्या वर्षाचा हा रिपोर्ट चेक करायचा आहे, म्हणजेच तुमचा विकास आराखडा कुठल्या वर्षाचा बघायचा आहे तो तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. मी इथे पंचवीस सव्वीस सिलेक्ट करतोय आणि इथे तुमचा कॅप्चा टाकून घ्या.
गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे स्टेट वाईज नावे दिसून येतील आणि ह्या प्रत्येक स्टेटमध्ये किती अशा ग्रामपंचायत आहेत त्यांचे Action Plan Report अप्रूव्ह झालेले आहेत ते आपण संख्या इथे बघू शकतो. इथे स्टेट वाईज इथे जी काही आकडेवारी दिसते ह्या आकडेवारीवरती मी क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर नवीन टॅब ओपन होईल. मग इथे डिस्ट्रिक्ट आणि तुमचे ब्लॉक पंचायत म्हणजेच तुमचे तालुके इथे दिसतील. मग ज्या डिस्ट्रिक्ट वाईज तुम्हाला ज्या तालुक्यातील गावांचे हे रिपोर्ट चेक करायचे असतील, मी स्क्रोल करून खाली येतोय. ह्या पद्धतीने तुम्हाला ज्या डिस्ट्रिक्ट वाईज ज्या तालुक्यामधील पंचायतचा रिपोर्ट हा चेक करायचा आहे त्या डिस्ट्रिक्टच्या त्या तालुक्यासमोर तुम्ही त्याला जी काही संख्या दिसते ह्या संख्येवरती पुन्हा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा इथे तुम्हाला ग्रामपंचायतची नावे दिसून येतील. मग इथे वेगवेगळे ग्रामपंचायतची नावे तुम्हाला दिसून येतात. ह्यापैकी तुमचं जे काही गाव असेल त्या गावाचं तुम्ही सहजरित्या हा रिपोर्ट चेक करू शकता किंवा तुम्हाला अजून कुठल्याही ग्रामपंचायतचा, ज्या महाराष्ट्रातील ग्रामपंचायत आहेत त्या कुठल्याही ग्रामपंचायतचा आपण इथे विकास आराखडा सहजरित्या डाउनलोड करू शकतो. पुण्यामधील भोर तालुक्यातील बारे खुर्द ह्या गावाचा मला हा विकास आराखडा चेक करायचा असेल तर इथे डाउनलोड म्हणून ऑप्शन दिसतोय. ह्या डाउनलोडवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर हा रिपोर्ट तुमच्या मोबाईलमध्ये, तुमच्या पी सीमध्ये डाउनलोड होऊन जाईल आणि हा डाउनलोड झालेला रिपोर्ट तुम्ही इथे क्लिक करून ओपन करू शकता आणि हा रिपोर्ट तुम्ही सहजरित्या बघू शकता. मग हा तुमच्या गावाचा विकास आराखडा आपल्याला इथे बघता येऊ शकतो. आणि मित्रांनो, जर तुम्हाला हा आराखडा कसा वाचायचा ह्याविषयी माहिती हवी असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सुचवू शकता. जर तुम्हाला आवश्यकता वाटते की हा आराखडा कसा वाचायचा तर नक्कीच यावरती व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्ही जर कमेंटमध्ये खूप साऱ्या कमेंट दिल्यात तर मी नक्की हा आराखडा कसा वाचायचा ह्यावरती सेपरेटली व्हिडिओ बनेल. तोपर्यंत हा आराखडा वाचून घ्या. ही माहिती पाहून तुम्ही गावातील विकास कामांमध्ये पारदर्शकता आणू शकता. तसेच ग्रामसभेत प्रश्न विचारताना किंवा अहवाल मागवताना ही माहिती उपयुक्त ठरेल. तसेच आपल्या ह्या व्हिडिओमार्फत जर तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खाली जी घंटा दिसते बेल बेल प्रेस करा. धन्यवाद.